लय ऊन पडलंय, काहीतरी थंड पिण्याची इच्छा होती, ज्याच्यातून काहीतरी ताकद मिळेल असं काहीतरी प्यावं वाटतंय. अगं पुरी, काय पिते? अगं पितं तरी काय?
अहो बाबा, तुम्हाला माहिती नाही का? हे रिच क्रीम डेअरी यांचं ताक, शुद्ध ताक.
काय बोलते? बघू बरं थोडीशी चव. वा, काय भारी वाटलं. अरे बाळा, हे ताक आणलंस कुठून?
अहो बाबा, rich cream dairy.
Rich cream dairy?
हो बाबा, त्यांच्याकडे शुद्ध व सकस दुधापासून बनवलेलं हे ताक.
तरीच म्हणलं, हे ताक पिल्यामुळं मला तंदुरुस्त आणि तरुण झाल्यासारखं वाटतंय. रिच क्रीम डेअरी यांचं ताक शुद्ध, चविष्ट व रुचकर आहे. वा, आजपासून फक्त आणि फक्त rich cream dairy.
म्हणून तर म्हणते, फक्त आणि फक्त rich cream dairy.
Rich cream dairy.